नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान भाजपकडून नवनीत राणा यांनी नुकतंच उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी जोरदार विरोध केला आहे त्यानंतर पुन्हा एकदा राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे दरम्यान दोन दिवसांपूर्वी रवी राणा म्हणत होता माफी मागतो बच्चू कडू आमचे मोठे भाऊ आहेत आता त्याच भावाला तोडीबाज म्हणतात तरी दोन दिवसांनी रंग बदलतो दोन दिवसांपूर्वी माफी मागितली होती अशी टीका आमदार बच्चू कडू यांनी आमदार रवी राणा यांच्यावर केली आहे बच्चू कडूंनी अमरावतीत पत्रकारांशी संवाद साधला यावेळी ते बोलत होते एवढेच नाही तर बच्चू कडू पुढे म्हणाले की हात जोडून माफी मागत होती विनंती करत होते तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात म्हणत होता आज त्याच भावाला पैसे खातो म्हणता सरडा तरी वेळाने रंग बदलतो आता लगेच आवरून लोकांनी लक्षात घेतले पाहिजे की हा आमच्यावर असा वागतो मग सामान्य लोकांबरोबर कसं वागणार हरलेल्या मानसिकेतून त्यांचं हे वाक्य आलं आहे हार नक्की आहे तुमच्या रॅलीतून अर्धे मते आम्हालाच मिळणार आहेत ते कसे गेले का गेले हे आम्हाला माहीत आहे सभा होतील कदाचित पण मत अर्धी मिळणार नाही मतदाताच नाही ही, मत ना ही, ही संपलेली गोष्ट आहे दरम्यान आनंदराव आंबेडकर यांच्या क्रमांकाच्या जा खाली जाऊन बस नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहतील असेही ते म्हणाले आहेत दरम्यान रवी राणे एवढा लाचार माणूस हिंदुस्थानात पाहिला नाही ते मोठा भावी मानतात आणि माफी मागतात त्यांनी भाजपा राष्ट्रवादी बरोबर सेटलमेंट केली आहे विधानसभेसाठी सेटलमेंट केली मला त्यांचे काळे धंदे बाहेर काढायला लावू नका त्यांची जुनी सवय आहे नसलेल्या उखरून काढलेल्या अस्तित्वात नसलेल्या गोष्टी काढून बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो यासाठी आम्ही छाती पाडून तयार आहोत अशी टीकाही बच्चूकडून यावेळी केली आहे